ना ते फेमस फेल असा पण थर शेत उजो घातला वयरू कोणी दुसऱ्या सैडि ओपोजिट घातलेला चल चल द्याव तुम्ही रे पेटा घातला सगळ्यांना त्रास न परत परत ऍक्च्युली हंगासून आता वागातर वताना वाटेर एक बारीक समक शेतात उजो पेटला दिसलेलो आणि वर भरून येतात म्हणजे फुल सगळे शेत लोकांच्या घरापर्यंत उजो पाविल्लो सो फायर ब्रिगेडीक हा आयली आता आणि फायर ब्रिगेडी सगळं बंद केला पूण लोकांनी मातशें एन्शर करचें की ह्या दिसांनी बारीक सुद्धा इवन स्मोकिंग करून ना उजो न्हू कारण गरमी खूप वाढलेली असा आणि सगळीकडे हांगा उजो गेला लोकांची घरं आठं आकांची झाडं आरी बरी ती सुद्धा जॉन हें जाऊ शकता सो हा मागता लोकांकडे की मातशी कॅर घेऊची हांगा वागतोर वतना रोड हांगा बॉबी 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 बार बॉबी बाराच्या समोरच पेटल थैंक थँक्यू